कन्नड तालुका ना तुमचा?
हा, कन्नड तालुका, विटा औराळा गाव, रेवणनाथाचं. विटा विटा विटा.
कोणतं गाव, आवराळा का विटा? विटेचे. काय नाव तुमचं?
विट्याचे रमेश सांडू पाटील शिंदे.
रमेश सांडू पाटील शिंदे.
हम्म.
आणि शिक्षण काय तुमच्या मुलाचं तुमच्या?
मुलाचं शिक्षण पंधरावी होईल.
पंधरावी झालेलं आहे.
हा.
बरं बरं. किती जमीन आहे तुम्हाला?
जमीन पाच एकर बागेत शेती आहे आणि आपला मंडपचा मोठा व्यवसाय, साऊंड सिस्टम.
मोठा व्यवसाय का मंडपचा?
हा, मंडपचा व्यवसाय.
मुलगा तुम्ही दोघं बघता का?
दोघं मी आम्ही दोघं बाबले पाहतो. मंडपचं काम, लेबर राहतं, आठ दहा माणसं कामाला राहतं.
हां, असं का?
डबल डबल आले तर डबल कार्यक्रम करतो आम्ही. पन्नास पन्नास साठ साठ हजार एक एक दिवसात सुपारी राहते.
बरं. हां हां.
हम्म.
बरं. आणि शेती कशी आहे?
सप्त्याचे लाखापर्यंत सुपाऱ्या घेतो आपण मंडपचे.
असं का? शेती किती आहे?
शेती शेती पाच एकर एकाच ठिकाणी बागायती शेती.
बागायती शेती. घर?
बागायती शेती. घर स्लॅबचं घर आहे.
स्लॅबचं घरदार सगळं?
एकच मुली, मुलीचं लग्न झालेलं आहे. मुलगी नोकर स्टाफच्या घरात दिलेली आहे.
हां हां. आणि मुलीचं मुलीचं काही ताण नाही?
तीन भाऊ आहे ते. मुलीचं काही त्यांना मम्मीचे घर, मुलीचे घर सगळे फॅमिली सुशिक्षित आहे. दोन भाई आहे तिचे पोलीसमध्ये आहे, आपल्या जवळ बँकेत आहे.
हं, हं. चांगलं आहे मग ते.
हा, एकदम.
हां, आता तुमच्या मुलाचा काही घटस्फोट झाला होता का?
आणि घटस्फोट झालेला आहे.
किती वर्ष राहिली ते?
ते काही दोन महिने सुद्धा नाही राहिली मुलगी.
दोन महिन्यातच घटस्फोट झाला.
दोन महिन्यात घटस्फोट झाला.
बरं बरं. लिगली झालं ना कागदपत्री सगळं?
हा, ते लगे इथंच औरंगाबादच्याच दिवाणी कोर्टात करेल, मोठ्या कोर्टात.
असं का?
ते काय संमतीने दाखल करून दिले, वटी भरून दिली.
संमतीनं दाखल करून ओटी भरून दिली तिची. किती घेतले?
हं?
किती दिले तिला?
तिला अडीच लाख दिले ना आपले वस्ताचे दोन लाख असे, म्हणजे पाच मध्ये पडलं ना ते आपल्याला.
पाच लाखात बसलं. बरं.
हम्म.
बायको गेली, पैसा गेला, मनस्ताप आला.
पैसा गेला सगळं.
हां.
मनस्ताप म्हणजे आता काय सांगा तुम्हाला, अवघड परिस्थिती.
बरं बरं. आता काय अपेक्षा, कसं पाहिजे?
अपेक्षा काही नाही आपल्याला, घटस्फोटीत मुलगी झाली, फक्त माणसं चांगली पाहिजे, मुलगी चांगली पाहिजे.
हां हां.
हां, मुलीला काही कुठं जायचं काम नाही, आपलं घरचंच काम करायचं आहे, थोडीफार शेती करायची. शेती तर आता काम कोणी घरी करत ना शेतीचे बाहेर लोक.
हां हां. मजूर लावून करून घेत्या.
हा, आता वेळोवेळी आपल्याला पाहावंच लागणार. आता आपली शेती म्हणल्यावर मग दुसरं कोण करणार?
हां, वेळ प्रसंगाला उभा राहून करून घ्यायचं.
हा हा.
हं? बरं बरं.
विटा विटा रेवणनाथाचं मंदिर मोठं आमच्या गावात.
हे विटेचे शिंदे पाटील यांच्या मुलाचं लग्न झालं होतं. पण आता मुलाचं लग्न झालं, दोन पाच लाख रुपये भरून द्यावं लागले, मुलगी गेली. आता अशी घटना घडू नये म्हणून त्यांची अपेक्षा आहे, गरीब शेतकऱ्याची मुलगी असली तरी चालेल, विधवा घटस्फोटित असली तरी चालेल, फक्त समजून घेणारी आणि ते शेतकरी कुटुंबातील असल्यामुळं शेती भलं करता नाही आली तर मजूर लावून करता येईल, पण उभं राहून करून घेता आलं पाहिजे आणि घरकाम तिला आलं पाहिजे. बाकी अशी काही मोठी अपेक्षा नाही.
नाही.
अधिक माहितीसाठी त्यांचा नंबर ते सांगतील, त्यांच्याशी डायरेक्ट संपर्क करावा.
सांगा मोबाईल नंबर.
सत्त्याण्णव चौसष्ट झिरो आठ छत्तीस त्रेसष्ट.
जन्मतारीख काय मुलाची?
मुलाची जन्म जन्मतारीख नाही सांगता येत पण त्र्या त्र्याण्णवचा जन्म आहे.
अंदाजे वय? त्र्याण्णवचा जन्म आहे. बरं, एकच मुलगा ना?
मुलगा एकच आहे.
त्र्याण्णवचा मुलगा आहे, स्वतःचं घर आहे, अं, शेती आहे, अं, मंडपचा व्यवसाय आहे, अं, माळकरी कुटुंब, माळकरीच ना?
हा.
माळकरी कुटुंब आहे. पण आता काही कारणास्तव त्यांचा घटस्फोट झाला, तर त्यांना अं, एक धार्मिक कुटुंबातील परिवाराला धरून चालणारी घटस्फोटित विधवा मुलगी चालते. अधिक काही माहिती लागल्यास माझा संपर्क नंबर आहेच चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी.